स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं सदुसष्टावी राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस उत्तर प्रदेश येथील गोरखपूर येथे संपन्न झाली. या स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारी गोल्डन गर्ल कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिनं सलग दुसऱ्यांदा या राष्ट्रीय स्पर्धेत पदकाची कमाई करत राष्ट्रीय पातळीवर पदक तालिकेत महाराष्ट्राचं खातं उघडलंय. कुमारी क्षितिजा मरागजे हिनं महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत सलग तीन वेळा सुवर्णपदक जिंकून विक्रम केलाय. त्याचसोबत राष्ट्रीय स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा पदक मिळवत तिनं कांस्य पदकाची कमाई करून नव्या विक्रमाच्या दृष्टीनं वाटचाल सुरू केली आहे. क्षितिजा ही कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोलीची विद्यार्थिनी असून राजाराम कुंभार संचालित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोलीची मल्ल आहे. येथे तिला महाराष्ट्र शासनाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, दिवेश पलांडे, विजय चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. सध्या ती राष्ट्रीय खेल प्राधिकरण मुंबई येथे द्रोणाचार्य अवॉर्ड विजेते राजसिंग चिकारा, अमोल यादव, शिल्पी नरसिंग यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सराव करत आहे. क्षितिजा ही कोयना समाजातील वडवळ खालापूर येथील कुसावडे गावाची रहिवाशी असून ती वयाच्या आठव्या वर्षापासून कुस्तीचा सराव करत आहे. अवघ्या तेरा वर्षाच्या क्षितिजानं भविष्यात देशासाठी पदक जिंकण्याचा मनोदय ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे. तिच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खोपोली.